हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. त्याचबरोबर येणाऱ्या दिवाळीच्या सर्वांना खूप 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 साऱ्या मनापासून शुभेच्छा. आज आपण मस्त इथे दिवाळीसाठी छान करंजी बघतोय. ओल्या नारळाची करंजी, मोदक करंजी म्हणू शकता तुम्ही याला, कारण मोदकाच्या सारणामध्ये आपण ही करंजी करणार आहोत. त्यासाठी बघा एक वाटी मैदा घेतलाय, चाळून घ्यायचा आहे. समप्रमाणात एक वाटी बारीक रवा घेऊ शकता, थोडासा कमी असेल तरी चालेल. त्यानंतर अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये तूप घालायचं आहे, जे आपण वितळवून गरम करून घेतलेलं तुपाचा मोहन घालायचा आहे, जेणेकरून खुसखुशीत अशी कुरकुरीत ही करंजी तयार होते. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालून घेतलं आहे. त्यामध्ये 1 चमचा खसखस घालायची आहे, अर्धा चमचा चारोळे घातलेले आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मी इथे काजू बदाम बारीक चिरून घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये बघा ओला नारळ आपल्याला मिक्सरमध्ये पल्स मोडवर बारीक करून या पद्धतीने बारीक केलेला ओला नारळ घालायचा आहे. तुम्ही खवलेला ओला नारळसुद्धा वापरू शकता. त्यानंतर साधारण 1 ते 2 मिनिट आपल्याला हे जे खोबरं आहे ते परतून घ्यायचं आहे तुपासोबत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आता गुळाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी इथे साधारण 1 वाटीसाठी 1 वाटीला थोडासा कमी गूळ घातलेला आहे. तुम्ही बघू शकता छान या गुळामध्ये हे खोबरं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपण मोदकाला जसं सारण बनवतो सेम त्याच पद्धतीने हे सारण बनवलं जातं. आता त्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. साखरेमध्ये बारीक करून घेतलेली ही वेलची पावडर यामध्ये घालून घेतलेली आहे. मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि इथे आपलं ओल्या नारळाच्या करंजीसाठी लागणारं सारण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता रंग अप्रतिम आलाय, सुगंध अप्रतिम येतोय. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया, जेणेकरून हे थंड होईल आणि त्यानंतर आपण याची करंजी बनवायला घेणार आहोत. तर अशा पद्धतीने एका ताटामध्ये पसरून ठेवायचं, जेणेकरून ते थंड होईल. आता इथे आपलं पीठही छान भिजलं गेलंय. छोट्या छोट्या आकाराचे गोळे घ्यायचे आणि आपल्याला याची करंजी करून घ्यायची. आता इथे जी मी करंजी बनवणार आहे ती बिना साच्याची करणार आहे, त्यामुळे जर तुमच्याकडे साचा नसेल तरी आरामात तुम्ही ही ओल्या नारळाची करंजी, मोदक करंजी तयार करू शकता. इथे बघा एक मीडियम आकाराचा या पद्धतीने वाटी घ्या. आता मी इथे डबा घेतलेला आहे, डब्याने ही चपाती कट करून घेतलेली आहे या पद्धतीने. आता जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही लाटण्याने थोडंसं याला अजून लाटून घेऊ शकता. इथे 1 चमचा सारण घालून घ्यायचं आहे. पाण्याच्या बोटाने सगळीकडे पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून काठांना पाणी लावल्यानंतर व्यवस्थित हे आपल्याला चिकटवता येईल आणि यातलं सारण बाहेर निघणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण आपण हे डीप फ्राय करणार आहोत. तर तेलामध्ये करंजी फुटायला फुटली नाही पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित चिकटवून घ्यायचं. आणि आता याला डिझाईन करण्यासाठी मी इथे फोकचा वापर केलेला आहे. फोकनी या पद्धतीने तुम्ही याला छान करंजीची डिझाईन करू शकता आणि तुम्ही बघू शकता किती मस्त बिना साच्याची इथे आपली छान करंजी तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. लाटून घ्यायचं, यानंतर एका डब्यानी वाटीने त्याला छान आकार देऊन घ्यायचा, जेणेकरून सगळ्या करंज्या एकसारख्या आणि छान दिसतील. आणि त्यानंतर यामध्ये एखाद चमचा सारण भरून घ्यायचं. आता तुम्ही पोळी जेवढी करताय त्या अंदाजाने तुम्ही सारणसुद्धा कमी जास्त प्रमाणात भरू शकता. पाण्याच्या बोटाने सगळ्या काठाला पाणी लावून घ्यायचं आणि छान आपल्याला ही करंजी चिकटवून घ्यायची आहे. सगळीकडून थोडंसं बोटाने दाबून दाबून चिकटवून घ्यायची आणि त्यानंतर अगदी आपला काटा चमचा असतो त्याने मी याला करंजीचा आकार दिलेला आहे, जेणेकरून ती दिसायलाही खूप सुबक दिसते आणि बिना साच्याची ही आपली करंजी अगदी सोप्या पद्धतीने इथे आपण तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता सुंदर अशी दुसरी करंजीसुद्धा तयार झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. अगदी सोप्या पद्धतीने इथे आपण ह्या ओल्या नारळाच्या करंज्या करणार आहोत. इथे मी सगळ्या करंज्या करून घेतल्या. आता तेल आपल्याला मध्यम आचेवर छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या करंज्या यामध्ये तळून घ्यायच्या आहेत. करंज्या तळत असताना गॅसची फ्लेम खूप जास्त हाय ठेवायची नाही, जेणेकरून अगदी पटकन त्याचा रंग लालसर होतो. पण खुसखुशीत अशी जर आपल्याला करंजी हवी असेल तर लो टू मीडियम हीटवर छान आपल्याला ही तळून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता एक साधारणपणे 5 ते 7 मिनिटं लागतात आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी ही करंजी तळून झालेली आहे. खूप जास्त याला आपल्याला तेलातच गडद रंगावर तळायचं नाही आहे. बाहेर आल्यानंतर सुद्धा त्या पदार्थाची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे तेलामध्येच खूप जास्त आपल्याला त्याला गडद रंगावर तळायचं नाही. तर या पद्धतीने मी सगळ्या करंज्या तळून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता मस्त टुम्म फुगलेल्या अशा या आपल्या ओल्या नारळाच्या खुसखुशीत अशा करंज्या तयार होतात. बरं, करायलाही खूप सोपी रेसिपी आहे आणि वेगळीही आहे. तर तुम्ही या दिवाळीला या पद्धतीने ही ओल्या नारळाची खुसखुशीत अशी करंजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. चवीला तर भन्नाट लागतात. तर अशा पद्धतीने इथे आपल्या ओल्या नारळाच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. रंग अप्रतिम आलेला आहे, सुगंध अप्रतिम येतोय. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता सारणही मस्त आतमध्ये व्यवस्थित सगळीकडे पसरलं गेलंय, अजिबात करंजीचा खुळखुळा होत नाही. तुम्ही या पद्धतीने ही करंजी नक्की ट्राय करा. Bye bye.